नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. प्रामुख्याने शहरामध्ये सिंधी समाजाचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असल्याने सिंधी समाजाचे इष्टदेव जय झुलेलाल यांची जयंती म्हणजेच चेटरीचंड म्हणजेच नवीन वर्ष आरंभ निमित्त व्यापार बंद ठेवून विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. सिंधी सेंट्रल पंचायत, गांधीनगर होलसेल आणि रिटेल व्यापारी संघटना, भारतीय सिंधू सभा यांच्या वतीने बुधवारी दिवसभर धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये सकाळी 9 ते 11 या वेळेत भारतीय सिंधू सभेच्या वतीने शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. ही मोटरसायकल रॅली सिंधी सेंट्रल पंचायतमध्ये आल्यानंतर सिंधी सेंट्रल पंचायतच्या वतीने इष्टदेव भगवान श्री झुलेलाल यांना अभिषेक घालण्यात येणार आहे. सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान गांधीनगर होलसेल व्यापारी असोसिएशनच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1 ते 3 महाप्रसादाचे वाटप होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रा निघणार आहे. सर्व व्यापारी बंधूंनी आपले व्यवसाय बंद ठेवून या संपूर्ण कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन सिंधी सेंट्रल पंचायत, गांधीनगर होलसेल रिटेल व्यापारी असोसिएशन आणि भारतीय सिंधू सभेच्या वतीने करण्यात आले आहे.
मी अशोक टेहल्यानी, होलसेल व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष. उद्या बुधवार तारीख 10/4 रोजी चेटीचंड उत्सव, झुलेलाल जयंती, त्याकरिता दुकानं सर्व बंद आहेत. आम्ही सगळे प्रोग्राम ठेवलेले आहेत. त्यानिमित्त सर्वांनी येऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सकाळी 9 ते 11 रॅली, बाईक रॅली, त्यानंतर 10:30 वाजता 11 ते 11:30 अभिषेक, 11, 11:30 ते 12 महाआरती, हे सर्व कार्यक्रम सेंट्रल पंचायत हॉलमध्ये ठेवलेले आहेत. तरी सर्वांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती आहे. कृपा करून सर्वांनी उद्या दुकाने आपापली बंद ठेवून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
जय झुलेलाल. मी मनोज बच्चानी, भारतीय संघ जिल्हाध्यक्ष. 10 एप्रिल रोजी आमचे इष्टदेव झुलेलाल जयंतीनिमित्त माझे दुकान मी पूर्ण दिवस बंद ठेवणार आहे आणि इतरही मार्केट पूर्ण बंद राहील. आणि भारतीय सिंधी सभाच्या वतीने मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. तरी सर्व लोकांनी फॅमिली संघ या मोटर रॅलीमध्ये सहभागी होऊन आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि संध्याकाळी झुलेलाल यांच्या बाराणा साहेब काढून मोठ्या जुलूस निघणार आहे. या जुलूसमध्ये सगळी उपस्थित राहावे आणि आपली सगळ्या लोकांना एक विनंती आहे, आपली सगळी सिंधी समाज सगळे दुकान बंद करून या कार्यक्रमात सहकुटुंबात सगळं उपस्थित राहावे. जय झुलेलाल.
गांधीनगर सेंट्रल बाजार त्यांनी पुकारलेलं आहे. उद्या चेटीचंड दिवशी गांधीनगर बंद राहणार आहे, होलसेल व रिटेल. आम्ही त्याच सगळे होलसेलवाले, रिटेलवाले सगळे त्यातच आहेत. आमचे कार्यक्रम असं दिवसभर चालू असते.
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून सतीश राजपूत.